बारामती लोकसभेसाठी तिसऱ्या टप्प्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली असली तरी अद्यापही या मतदारसंघाची चर्चा होताना दिसत आहे. कारण या ठिकाणी नणंद भावजय अशी लढत होत आहे. यंदा लोकसभेतून महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे खासदार सुप्रिया सुळे यांना पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले आहे. तर महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे बारामती मतदारसंघात काका पुतण्याची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अशातच आता शरद पवार यांनी एका मुलाखतीदरम्यान अजितदादा पवारांबद्दल एक वक्तव्य केले आहे. त्यांच्या या वक्तव्याची चर्चा होताना दिसत आहे. अजितदादा यांनी राजकारणापलीकडे भविष्यात जर मदतीसाठी हात पुढे केला तर तुम्ही त्यांना हात द्याल का, असा प्रश्न शरद पवार यांना विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले, भविष्यात असा प्रश्न येणारच नाही, कारण अजित पवार यांचा स्वभाव मला माहिती आहे. ते कधी कोणासमोर हात पसरणार नाहीत, असे रोखठोक मत शरद पवार यांनी मांडले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.